नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रेसिपी व्हिडिओ आहे, तर चिकन बनवणार आहे. त्यासाठी चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. हळद, मीठ आणि लिंबू टाकूनच फक्त मॅरिनेट करून घेतलेलं आहे, बाकी काही मसाले टाकले नाहीत. इथं मी खडे मसाले घेतलेले आहेत, एक मोठी विलायची, तेजपत्त्याचे तीन चार पाने, परत ते स्टार फूल असतं ते, लवंग दोन तीन आणि काळी मिरी दोन तीन घेतलेले आहेत. हिरव्या मसाल्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, हिरवी मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा आणि खोबरं, सुकं खोबरं गॅसवरती भाजून घेतलेलं आहे आणि त्याचा एक वेगळा मसाला केलेला आहे. असे दोन मसाले करून ठेवलेले आहेत. आणि जे आपले नॉर्मल घरगुती मसाले आपण वापरतो, लाल तिखट, गरम मसाला, चिकन मसाला, हेच आपले मसाले नॉर्मल वापरलेले आहेत. तर आज आमच्या आहोत चिकन बनवणार आहेत, तर त्यांनी एका पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलामध्ये खडे मसाले टाकून घेतले. तर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून कट करून घेतलेले ते टा टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकून कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. त्यानंतर चार मीडियम साईजचे बारीक टोमॅटो चिरून घेतला होता, तोही टाकून घेतला आणि मीठ टाकल्यामुळं टोमॅटो आणि कांदा चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घेतला. त्यानंतर हिरवा मसाला जो आम्ही केला होता, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि दोन चार हिरव्या मिरच्या टाकून, तर त्यात ते टाकून घेतला मसाला आणि तोही मिक्स करून चांगला भाजून घेतला, कारण हा कच्चाच सगळा वापरला होता, त्यामुळे तो व्यवस्थित भाजून घेतला. आणि त्यानंतर मग जे मसाले, धनाजिरा पावडर, हळद आणि लाल तिखट, गरम मसाला, आगरी कोळी मसाला आणि थोडासा चिकन मसाला. चिकन मसाला नव्हता म्हणून आम्ही मटन मसाला वापरलेला आहे. तर हे सगळे मसाले त्याने टाकून घेतले. त्यानंतर मसाले टाकून झाल्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मसाला व्यवस्थित भाजून घेतला. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला भाजल्यानंतर त्याच्यामध्ये जे आम्ही मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं, तर हे अर्धा किलो चिकन आहे, जास्त नाही आहे, तर त्या हिशोबानंच आम्ही मसाले वगैरे घेतलेले आहेत. तर ते टाकून घेतलं आणि मॅरिनेट चांगलं झालं होतं, कारण सकाळीच चिकन आणून ठेवलं होतं आणि व्यवस्थित त्याला मॅरिनेट करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं, त्यामुळं चिकन मॅरिनेटसुद्धा खूप छान झालेलं. सगळं मिक्स करून घेतलं आणि मग झाकून पाच ते दहा मिनटं चिकन थोडंसं शिजेपर्यंत आणि त्याला तेल सुटेपर्यंत आम्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर जो कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं गॅसवरती, जो काळा मसाला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये दोन चार काजूचे पीस टाकून बारीक करून घेतलं होतं, कारण थोडं ग्रेव्हीला टेस्ट पण येते आणि ग्रेव्ही थोडी घट्ट पण होते. तर मी गॅसवरच कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं आणि मग ते तसंच वाटून घेतलं होतं. वाटताना फक्त चार ते पाच काजूचे पीस टाकले होते आणि तो मसाला वरून टाकून घेतला, कारण तो भाजलेला मसाला आहे, त्यामुळे त्याला काही वेगळं भाजायची गरज पडली नाही. आणि मग सगळं मिक्स करून घेतलं. जेवढं हवं आहे आपल्याला पाणी, तेवढं गरम पाणी एक साईडला मी करायला ठेवलं होतं, तेही गरम पाणी टाकून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि माझा माझ्याकडून थोडासा मसाला मोठा मोठा वाटला गेला होता, पण चवीला खूप छान झालं होतं.
तर एक साईडला चिकन मी उकळी आल्यानंतर मोठ्या गॅसवर ठेवलेलं आहे. एक चांगली उकळी आली की मी त्यानंतर त्याच्यामध्ये दोन अंडी फ्राय केलेली उकळवून घेतलेत अंडी, ती थोडीशी तेलामध्ये हळद आणि थोडंसं मीठ टाकून फ्राय करून घेतले आणि मग ती फ्राय केलेली अंडी चिकनला एक चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये टाकून गॅस बारीक करून झाकून ठेवणार, म्हणजे चिकन चांगलं मऊसूत शिजेल पण आणि त्याला रंगसुद्धा खूप छान येईल. असं साधं सिंपल पद्धतीनं आम्ही आज चिकन बनवलं होतं. आणि आहोंचा हात लागला की खरंच पुरुषाच्या हाताला स्त्रीच्या हातापेक्षा जास्त चव असते आणि आमच्या यांच्या हातालासुद्धा खूप छान चव आहे. तर मी सगळा किचन कट्टा स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर मग मला भात एकीकडे ठेवायचा होता. तर भातासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. मला एकच वाटी भात टाकायचा होता, त्यामुळे मी पातेल्यात त्या हिशोबाने पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकलेलं आहे छोटा चमच्याने आणि जिरं टाकलेले आहे थोडेसे, थोडासा खडा मसाला टाकलेला आहे, तेजपत्ता वगैरे. आणि त्यानंतर मग मी त्याला एक थोडंसं मीठ टाकून पाण्याला उकळी आली की धुतलेले तांदूळ मी त्याच्यामध्ये टाकून घेणार. आणि आपण बॉईल करून जे राईस राईस काढतो तसा आम्ही करतो, त्यामुळं जास्त पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आणि मग चाळणीमध्ये गाळून घ्यायचा. तर एक साईडला मी तांदूळ धुवून घेते आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत तांदूळ दोन ते तीन वेळा मी धुवून घेणार, म्हणजे चांगला स्वच्छ तांदूळ झाला की भातही मोकळा होतो आणि खायलाही चवीला लागतो चांगला. तर आहोंनी सलाडसुद्धा छान असं कापून ठेवलेलं, ते फक्त टोमॅटो, कांदा आणि लिंबूच कापलं होतं, कारण बाकीचं काही नव्हतं सध्या घरामध्ये. तर चिकन शिजलं आहे, चिकनला किती छान रंग आला आहे तुम्ही बघू शकता आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागत होतं. सोबतच मी भाकरी आणि भातसुद्धा केला होता. आज ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. इकडे शक्यतो बाजरीच्या भाकरी खातात, पण मी असेल तर मी ज्वारीच्या भाकरी करते, कारण मला बाजरीची भाकरी तेवढी आवडत नाही. तर सगळ्यांनी जेवण करायला बसलो आणि आम्ही सगळेजण मस्त असं बाहेर पटांगणामध्ये बसतो जेवायला. छान गार वारा सुटलेला असतो आणि सगळेजण गप्पा वगैरे करत मस्त असं जेवण करून घेतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.